भरपूर लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये ऑगस्टचे आले आणि बाकीच्या बहिणींना बाकीच्या बहिणींना पंधराशे रुपये. असं का? बाकी लाडक्या बहिणींना तीन हजार आणि बाकीच्या बहिणींना पंधराशे रुपये. आता ज्या बहिणींना सर्व हप्ते रेग्युलर मिळालेले आहेत अशा बहिणींना पंधराशे रुपये म्हणजे ऑगस्टचे. आणि भरपूर बहिणींना जुलैचा हप्ता मिळालेला नाही, त्यांना जुलै प्लस ऑगस्ट दोन हप्ते एकत्र तीन हजार रुपये अशा बहिणींना. आता पुढील काही दिवसात हप्ता जमा होणार आहे आणि तुमच्या खात्यामध्ये असे पैसे येतील. ज्यांना जुलैचा आला नाही त्यांना जुलै प्लस ऑगस्टचे तीन हजार येतील आणि बाकीच्यांना सर्व हप्ते रेग्युलर मिळालेले आहेत अशा लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये येतील.